श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतानुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. हरतालिका तृतीया दोन हजार चोवीस कधी आहे? तर यावर्षी हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकवीस वाजता सुरू होत आहे, जे दुसऱ्या दिवशी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक वाजेपर्यंत समाप्त होईल. उदय तिथीवर आधारित हरतालिका तीजचे व्रत हे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाळले जाईल. त्याचवेळी या व्र दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून एक मिनिटांनी ते आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आहे. हरतालिका व्रताचे नियम कडक आहे, तसेच या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक आहे. असे मानले जाते की व्रताचे नियम पालन न केल्यास किंवा त्यांचे उल्लंघन केल्यास किंवा कोणत्याही प्रकारची चूक केल्यास गंभीर नुकसान होण्याची शक्यता असते. चला तर मग जाणून घेऊया की हरतालिका तृतीया व्रताचे नियम काय आहेत. हरतालिका तृतीयाचे महत्त्वपूर्ण दहा नियम आहेत जे प्रत्येक महिलेने पाळायलाच हवे. सगळ्यात पहिला जो नियम आहे तो म्हणजे एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ती आयुष्यभर पाळावी लागते. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी एखादी घरातली स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. दुसरा जो नियम आहे तो म्हणजे हे निर्जला व्रत आहे, म्हणजेच या व्रतामध्ये कोणतेही अन्न किंवा पाणी सेवन केले जात नाही. पण जर ते शक्य नसेल तर फक्त तुम्ही फळे आणि पाणी पिऊ शकता. दुसऱ्या दिवशी देवी पार्वतीला हळद कुंकू अर्पण करून दही भात अर्पण केला जातो. तिसरा जो नियम आहे तो म्हणजे हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, भुट्टा अर्पण करणे अनिवार्य आहे. त्यानंतर चौथा नियम आहे हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केली जाते.
त्यानंतर पाचवा नियम आहे, महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार मातीच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. सहावा उपाय आहे तो म्हणजे उपवास करताना hartalika व्रत कथा ऐकणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. हरतालिका तृतीयेला पूजा करून व्रताचा संकल्प करून व्रताची सुरुवात करावी. व्रताच्या दिवशी शृंगार करणे सुद्धा अनिवार्य आहे. तसेच आठवा जो उपाय आहे तो म्हणजे पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मातीच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते. नववा जो उपाय आहे तो म्हणजे पूजेच्या वेळी सवाष्णीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात आणि भगवान शंकराला कपडे अर्पण केले जातात. शेवटचा आणि दहावा जो नियम आहे तो म्हणजे दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पार्वतीला सिंदूर म्हणजेच कुंकू अर्पण केल्यावरच हे व्रत मोडते. पूजेनंतर विवाहाचे साहित्य ब्राह्मण स्त्री किंवा गरीब विवाहित स्त्रीला द्यावे, यामुळे उपवासाचे पुण्य लाभते. याशिवाय हरियाली तृतीयेला म्हणजेच हरतालिकेला काळे कपडे घालणे टाळावे. उपवासाच्या दिवशी झोपू नये, नाहीतर उपवास तुटतो. तर हे होते दहा नियम जे प्रत्येक स्त्रीने पाळले पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.